वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. I D F C first भारतच्या वतीने जिल्हा परिषद आदर्श शाळा कुंबेफळ येथे महिला आणि बाल संरक्षण जनजागृती कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. I D F C first भारतमार्फत C S आरच्या माध्यमातून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुंबेफळ येथे शाळेतील विद्यार्थी व त्यांचे पालक यांच्याकरिता महिला आणि बाल संरक्षण जनजागृती कार्यक्रम दोन डिसेंबर दोन हजार बावीस शुक्रवार रोजी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून पी I S A उदारसाहेब, ग्रामीण पोलीस स्टेशन अंबाजोगाई, ॲडव्होकेट राजकुमार चौरे, दिवाणी व फौजदारी न्यायालय अंबाजोगाई, श्री शरद देवीदास देडे, C S R zonal manager, I D F C first Bharat, police हवालदार गायकवाड सर आदी मान्यवर उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. पी I S A Udar sir यांनी महिला आणि बाल संरक्षण कसे करावे, तसेच अत्यावश्यक सेवेतील नंबर, पोलीस स्टेशनला संपर्क कसा साधावा व जर हिंसा झाली तर त्यासाठी काय करावे याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. त्याचबरोबर ॲडव्होकेट राजकुमार चौरे यांनी महिला व बालसंरक्षण कायदा याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. श्री शरद देवीदास देडे यांनी I D F सीमध्ये चालणारे सी एस आर प्रोग्राम, त्याचबरोबर मुलांना पुढील शिक्षणासाठी मार्गदर्शन केले. अमोल तुळशे, शाखा अधिकारी, I D F C first Bharat Ambajogai यांनी बँकेच्या सुविधाविषयी सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमासाठी उपस्थित शाखेमधील सर्व स्टाफ मोठ्या संख्येने उपस्थित होता. I D F C first Bharat C S आरच्या माध्यमातून समाजाची बांधिलकी जपत वेगवेगळे उपक्रम राबवत आहे. त्यापैकी आजचा महिला व बालसंरक्षण जनजागृती हा स्तुत्य उपक्रम घेण्यात आला आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थी व पालक यांना खूप महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. कार्यक्रमासाठी शाळेतील L V Jadhav madam, Meera Gulphule madam, Meera Sarvade madam, M M Todkar madam, Varsha Ingole madam, A M Lamb madam, Gautam Kamble sir, M M Gaikwad sir, Nilkanth Jirge sir, Santosh Gaikwad sir आदी शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेतील मुख्याध्यापिका सौ मीना हजारे मॅडम उपस्थित होत्या. सदर कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचलन मीना आंबुरे मॅडम यांनी केले, तर आभार प्रदर्शन दत्ता कसबे सर यांनी मानले. R S T C news network, Kumbephal.